त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि केशवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की.
एक साथ पुंडलिका वरद विठ्ठल.
शिर्डी ग्रामस्थ यांच्या प्रेरणेनं आणि संकल्पनेतून हा एक अनोखा प्रवास 2020 साली सुरू झाला. 2020 साली ज्यावेळेस आपल्या संपूर्ण जगाला कोविडबद्दल कुठलीही माहीत नसताना अचानकपणे 2020च्या जगावर महामारीचं संकट आलं आणि त्याचीच का काय प्रेरणा बाबांनी सुरुवातीला दिल्यानंतर आपण या शिर्डीच्या शिवेवरून परिक्रमा सुरू केली. परिक्रमा जर तसं पाहिलं तर अत्यंत आध्यात्मिक असं महत्त्व असतं. प्रत्येक पुण्यक्षेत्राला परिक्रमेची कायमच परंपरा राहिलेली आहे. मग ती पंढरपूरची परिक्रमा असेल, त्र्यंबकेश्वरची असेल, काशीची असेल, मथुरेची असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये परिक्रमेला अर्थात प्रदक्षिणेला विशेष असं महत्त्व आहे आणि याचाच एक भाग साई समाधीच्या 100 वर्षानंतर शिर्डीकरांच्या रूपानं शिर्डी परिक्रमेची सुरुवात झाली. ओम साईराम. 13 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या शिर्डी महापरिक्रमेसाठी आज सर्व शिर्डीकर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या सदस्याच्या वतीनं सर्व साई भक्तांना निमंत्रण देण्याकरता आजचा Shirdi parikrama उद्घोषणा सोहळा मान्य माजी खासदार श्री सुजयदादा विखे पाटील, साईबाबा श्री संस्थानचे कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे DYSP Shreeji Bamne साहेब, त्याचप्रमाणे परमपूज्य काशीकरांजी महाराज, देऊळकरजी महाराज व शिर्डीतील सर्वच प्रमुख ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा सोहळा घेण्यात आला. या सोहळ्याकरता आम्ही 30,000 स्क्वेअर फूटवर रेखांकन करून Shirdi parikrama 13 फेब्रुवारी 2025 असं साईबाबांच्या भिक्षाझोळीतील जे विजयादशमीच्या निमित्तानं संपूर्ण गावातून जी भिक्षाझोळी काढली जाते आणि जे गहू गोळा केला जातं, त्या गव्हाचं रोपण करून अतिशय चांगली अशी प्रतिकृती या निमित्तानं तयार करण्यात आली आणि त्याचा पूजन आणि उद्घाटन सोहळा आणि साई भक्तांना 13 फेब्रुवारीचं आमंत्रणाकरता आजचा हा दिवस निवडण्यात आला. अतिशय उत्साहात शिर्डीकर व विद्यार्थ्यांना याच्यात सहभाग नोंदवला आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला.
एकंदरीत किती?
आज हा संपूर्ण उपक्रम सुरू करून एक महिना झाला. साधारणतः एक महिन्यापूर्वी या ठिकाणी आम्ही त्याचं रेखांकन केलं होतं. त्याचबरोबर त्यानंतर त्याच्यात खाद्य आणि गव्हाचं त्या ठिकाणी पेरणी करण्यात आली. 2 ते 3 वेळेस या ठिकाणी या गव्हाला पाणी देण्यात आलं आणि आजचं जे स्वरूप यानंतर जे आपण बघतो ते अतिशय विलोभनीय असं या ठिकाणी सगळ्यांना पाहावयास मिळालं.